नमस्कार सर.
नमस्कार.
सात पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी हे ग्रामीण ग्रामीण गाव असून ह्या गावामध्ये आणि ह्या ग्रामीण भागातून शिक्ष शिक्षक असताना विद्यार्थ्यांना शिकवताना यांनी कवी ते क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं आणि ही कल्पना ग्रामीण भागामध्ये असताना साहित्यिक क्षेत्रातली लेखन करायचं, कवी लिवाच्या काही चारोळ्या पुस्तके त्यांच्यावाले आम्ही बघितले. पहिलं जे पुस्तक त्यांनी लिहिलं कर्तव्य, त्या पुस्तकाविषयी आपण जाणून घेऊ. तर सर, आपण एवढ्या ग्रामीण भागामध्ये साहित्यिक क्षेत्रामध्ये उतरू बुवा असं.
काय झालं की कॉलेजला असताना मी संभाजीनगरच्या वसंतराव नाईक कॉलेजला शिकत होतो. त्या काळामध्ये त्या कॉलेजचा मी जनरल सेक्रेटरी होतो आणि गॅदरिंगला आमच्या तिथे राजे सर होते. त्यांनी मला नाटकात तर भाग दिला नाही, परंतु माझ्याकडनं एक नाट्यछटा करून घ्यायचा त्यांचा विचार होता आणि मला त्यांनी सांगितलं की मी मंत्री झालो या नाटकातलं एक पात्र त्यांनी मला दिलं आणि मला सांगितलं की तू याची तयारी कर आणि तुला गॅदरिंगला मी संधी देईन.
बरोबर
आणि त्याप्रमाणे मी त्या नाटकाच्या याच्याप्रमाणे सिच्युएशनप्रमाणे एक मोठा हार, कोट वगैरे घालून मी गॅदरिंगला हजर राहिलो
बरोबर.
आणि गॅदरिंग संपली तरी माझा नंबर आला नाही.
हां हां त्यावेळेस वाईट वाटलं.
खूप वाईट वाटलं मला की चला आपण एवढी तयारी केली, ह्या माणसाने आपल्याला बोलवू नये.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी जेव्हा कॉलेज उघडलं तेव्हा त्यांना ते हार आणि कोट वगैरे घेऊन गेलो आणि राजे सरांना सांगितलं, म्हटलं सर, एका ग्रामीण भागातल्या मुलाला तुम्ही अशा पद्धतीने वागणूक द्यायला नाही पाहिजे होती.
बरोबर बरोबर
म्हणजे तुम्ही शहरातल्या मुलांना तुम्ही संधी देणार, आम्ही काय करायचं?
बरोबर.
हां, मग वाट वाट वाटणारच ना.
त्यावेळेस तुम्हाला फ्लॉप वाटलं बा थोडं. हां, वाटणार.
मग मी त्यांना सांगितलं की सर, एक दिवस माझाही असा येईल की माझीही लोकं वाट पाहते, पण मी त्यांना असं माझी वाट पाहू देणार नाही, त्यांना प्रत्येकाला भेटेल, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर. हां.
आणि जर योगायोगाने तुम्ही जिवंत असाल तर त्यावेळेस माझं एक तरी साहित्य तुम्हाला दाखवेल. आणि तेव्हापासून आपल्या मनामध्ये ती एक उर्मी आली, जर एखाद्या वेळेस एखाद्या माणसाने आपल्याला नकार दिला तर आपण तिथे थांबून जाता कामा नये, आपण पुढं वा गेलो पाहिजे, वाढलं पाहिजे, केलं पाहिजे.
बरोबर
आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करत राहिलो आणि योगायोगाने मी नोकरीला लागलो आणि नोकरीला लागल्यानंतर अकरा महिन्यानंतर आम्हाला तेरा लोकांना त्यांनी हे केलं, म्हणजे मी सेवा योजन मंडळमार्फत लागलो होतो आणि सिलेक्शन बोर्डाचे लोक आले आणि आम्ही अकरा लोक होतो की आम्ही प्रोजेक्ट अफेक्टेड नव्हतो, म्हणजे जे धरणग्रस्त होते त्या लोकांना त्यांनी ठेवलं आणि आम्हाला काढलं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आमच्या अकरा अकरा लोकांमध्ये एक मुलगी होती शुभांगी नावाची.
हां हां
आम्ही तेरा दिवस उपोषणावर बसलो. सुपरिटेंडिंग इंजिनियर जो आहे याचा इरिगेशनचा औरंगाबादला, म्हणजे त्यावेळेचा औरंगाबाद, आताचा संभाजीनगर, तिथं आम्ही तेरा दिवस उपोषणाला बसलो.
हां हां त्यावेळेचं बरोबर.
मग ते बसत असताना आम्हाला ज्या ज्या गोष्टी कळाल्या इकडून, की शुभांगीने मला सांगितलं किंवा आम्हाला सगळ्यांना सांगितलं, मलाच प्रॉपर सांगितलं नाही, पण नोकरी घेताना किंवा करताना किंवा हे कारखानदार किंवा मोठे लोक कशा पद्धतीनं मुलींचं हे करतात, कसं कशा प्रकारे त्यांना त्रास देतात आणि कशा प्रकारे त्यांचा उपयोग करून घेतात.
हां, हां. त्रास बरोबर.
आणि हे माझ्या डोक्यामध्ये ते कथाबीज त्यावेळेस कोरलं गेलं होतं. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ते कथाबीज कोरलं गेलं आणि ते मी जवळपास नोकरीला लागल्यानंतर, म्हणजे ते इरिगेशनचा मी राजीनामा दिला आणि गावात मी नोकरीला आलो, माझ्याच गावामध्ये म्हणजे आपल्या सातगावमध्ये मी नोकरी करायला लागलो एक्क्याऐंशीपासून.
हो का? अठ्ठ्याहत्तर. हं. हो, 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 बरोबर.
तर मग ते माझ्या मनामध्ये होतं की आपण काहीतरी लिहिलं पाहिजे आणि मी ते लिहिलं.
हां.
आणि योगायोगाने झालं काय की माझा एक मित्र नाशिकला होता, पी एस आय म्हणून, रामदास राठोड, आणि त्याचे आणि कवी कुसुमाग्रजांचे अतिशय जवळचे संबंध होते.
हां, हां. हो.
कवी कुसुमाग्रज नटसम्राट, त्याचं एक मोठं विपुल लेखन आहे, त्याच्याबद्दल त्यांना भेटण्याचा मला योग येईल असं मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं.
हां, कसं नटसम्राट. वाटलं.
पण मी त्या मित्राला विचारलं की यार मी असं असं नाटक लिहिलेलं आहे आणि त्या नाटकासाठी मला कुसुमाग्रजांना भेटायचं आहे. आणि ते त्यात काय आहे, माझे ते गुरुच आहे.
बरं. बरं.
आणि त्यांनी मला बोलून घेतलं. मग मी आणि तो जो मित्र आहे आम्ही दोघं तेव्हा कुसुमाग्रज पटेल कॉलनीमध्ये राहत होते नाशिकच्या, आणि त्यांना मी हे दाखवलं, मी थोडी पान चाळली आणि म्हटलं की तू हे ठेवून जा, मी काही दिवसांना वाचून ते तुला कळवतो.
हं, हं. बरं. कळत.
मी फार खुश झालो की एवढ्या मोठ्या माणसाला आपल्याला भेटायला मिळालं.
बरोबर, बरोबर. एक अभिमानास्पद हे हां.
हा खूप म्हणजे आपण कुठं काय त्यावेळेस ते आमच्या
आणि आणि सातगावसाठी सुद्धा अभिमानास्पद गोष्ट ही ही आतापर्यंत कोणाला कळाली नाही. <laughs> हे आपण सांगितले आज तुम्ही आमच्या चॅनल मार्फत.
अच्छा. आणि नंतर काय झालं, ते नाटकाचं आमचं ते हे चालू असताना त्यांना ज्ञानपीठ पारितोषिक मिळालं.
हां, हां.
ज्ञानपीठ पारितोषिक म्हणजे साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च बहुमान आहे.
पारितोषिक. हो, हो.
आणि मला पत्र टाकलं त्या त्यांनी, म्हणजे कुसुमाग्रजांनी, की मला मी अभिनंदन पत्रानं केलं, पत्रानं काय अभिनंदन करतो, बायकोला घेऊन ये सोबत, दोघं या.
हां, हां. हां, हां. हां, बरोबर. सोबत दोघं दोघं या.
आणि मग आम्ही नाशिकला गेलो, मी आणि माझी मिसेस. आम्हाला त्यांनी हे दाखवलं, त्यांना मिळालेलं पारितोषिक प्रशस्तीपत्रक दाखवलं आणि म्हटलं की बेटा लिहित राहा, कोणी काही म्हणो, कोणी काही म्हणो, तू लिहित राहा आणि मागं फिरून बघू नकोस.
हां, हां. कोणी काही. बरोबर. बरोबर. हां, हां. बरोबर.
बस, मला तेवढा संदेश मिळाला.
हां, हां.
आणि त्यानं आजपर्यंत मी त्यांच्या प्रेरणेनं आजपर्यंत जवळपास पंधरा सोळा पुस्तकं मी लिहिलेली.
प लिहिली. बरोबर.
हे कारण तेच आहे, हे जे कर्तव्य पुस्तक आहे या कर्तव्य पुस्तकाला त्यांचा परिस्पर्श लागलेला आहे.
हो, हो. बरोबर. हे पहिलं पुस्तक तुमचं.
हे पहिलं पुस्तक, आणि हे पुस्तक मी त्यांनाच अर्पण केलं.
हां, हां. बरोबर. हां, त्यांच्याच नावाने.
हे पुस्तक मी त्यांच्याच नावानं अर्पण केलेलं आहे.
हो.
बरोबर.
आणि ते एक अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी होती आणि म्हणून मी या क्षेत्रात उतरलो.
उतरलो, बरोबर. पण सर, प्रपंच आणि तुम्ही शिक्षक, विद्यार्थ्यांना घडवणं याच्यामध्ये हे कवी लेखन करणं हे खूप कठीण जात असेल तुम्हाला त्यावेळेस.
नाही नाही, लेखन करणं हे सोपं आहे.
हां.
आपण समाजात वावरताना
हां, बरोबर.
समाजात वावरताना आपण डोळसपणे जर फिरलं तर प्रत्येक माणसापासून, प्रत्येक घटनेपासून आणि प्रत्येक व्यक्तीपासून आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं.
हं. काही नाही काही शिकायला मिळतं. बरोबर.
आता हे चला चावडीवर माझं दुसरं पुस्तक आहे.
बरोबर.
हे पुस्तक आजकाल भ्रष्टाचाराने बरबटलेल्या लोकांना कशा पद्धतीने वट्टेवर आणता येईल याच्यासाठी हे पुस्तक लिहिलं.
बरोबर. हां, हां.
या पुस्तकाचे मी स्वतः अनेक प्रयोग केले. आणि आपल्या गावाला सिल्वर जुबली प्ले जो प्रयोग मी घडवून आणला, दोन ते अडीच हजार लोक त्या कार्यक्रमाला होते.
हां. घडवून आणलं. त्या कार्यक्रमाला होते. बरोबर.
आजपर्यंत या नाटकाचे अनेक खेडोपाड्यातून प्रयोग झाले, विविध तालुक्यात जिल्ह्यात प्रयोग प्रयोग झाले आणि त्याच्यामुळे मला ती आणखी प्रेरणा मिळाली.
बरोबर.
आणि हे नाटक लिहिण्याचं एक आणखी दुसरं एक कारण आहे की त्यावेळेस माझा पाय मोडला होता
हां, हां. बरोबर.
आणि मला मुंबईच्या केम हॉस्पिटलमध्ये माझा भाऊ, लहान भाऊ, तो एक सर्व्हिसला होता. मला म्हणे, दादा इकडे तिकडे आपल्याला जाण्यापेक्षा तुम्ही असं करा, माझ्याबरोबर मुंबईला चला.
हां, हां. बरोबर.
आणि तिथं मला ऑपरेशनच्या ऑपरेशन करून टाकलं आणि बेडवर टाकलं आणि मग वीस एकवीस दिवस मला सुट्टी मिळणार नव्हती.
हं. हां, हां.
मी म्हटलं की राजा तू एक काम कर, मला एक पेन आणि कागद वही वही आणून दे, मी बसल्या बसल्या काय घेऊ.
बरोबर.
मग हे वीस एकवीस दिवसामध्ये मी पूर्ण नाटक एका बैठकीमध्ये लिहिलं आहे, म्हणजे एका एका वेळेस लिहून काढलं.
म्हणजे तब्येत बरी नसताना नसताना
तब्येत बरी नसताना हे नाटक लिहिलं आणि त्याचं फळ मला मिळा मिळालंच.
मिळालं. बरोबर.
कारण काय आज आजही लोकांच्या आपल्या सातगावमध्ये ज्या लोकांनी मला खूप साथ दिली नाटककार म्हणून, मी जिथं म्हणजे माझे जेव्हा हां कलाकार नाटककार म्हणून जेव्हा माझं ती याची लोकांनी फार मोठी साथ दिली मला.
हो, हो. हा कलाकार म्हणून बी आपल्या बरोबर. बरोबर, बरोबर.
आता काही लोक अशी असतात पण त्याच्या मागे लागून चालत नाही.
हां, हां. चालत नाही.
ह्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाच्या वेळेला
हां, हां.
या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाच्या वेळेला माझ्या ह्या नाटकातील जे पात्र होतं फौजदाराचं, ते इथं बाजीराव डांबरे म्हणून करत होते.
पहिल्या प्रयोगाचे. हो, हो. हां, सातगावचे डांबरे.
आणि ते डांबरेला काय केलं की माझ्या विरुद्धात जे लोक दुसरी नाटक करत होते की आपलं नाटक चांगलं व्हावं आणि मोरसिंगचं नाटक पडावं म्हणून त्या माणसाने, त्या समोरच्या माणसाने त्याला पिंपरीला नेलं आणि त्याला संध्याकाळी प्रयोग.
हां, हां, हां. हो, बरोबर. हां, हां. हां, बरोबर. प्रयोग, बरोबर.
आणि मला जेव्हा कळालं की मग बाजीराव कुठे, घरी गेलो त्याच्यातच झोपलेला बिलकुल पिऊन.
हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि प्रोग्राम आपल्या गावात इथं नाटक वेटक गाव आपलं, नाटक म्हटलं की सगळे लोक झाडून येतात.
हां, हां. बरोबर.
अरे म्हटलं आता करावं काय.
हां, हां, हां.
माझा एक मित्र आहे प्राध्यापक कांबळे म्हणून, ते नाटकाच्या उद्घाटनाला आले होते आणि मला सांगितलं की यार आता काय करतो तू, गप बस म्हणे, मी आता जे करायचं ते करतो.
हो.
त्याला आम्ही उचलून आणलं माझ्या घरी, माझ्या मोरीमध्ये त्याला उभं केलं आणि त्याच्यावर दहा बारा बादल्या पाणी टाकलं हौदातलं आणि त्याला काळा चहा पाजला आणि स्टेजला उभं केलं.
हां, हां. हो, हो.
वा, बरोबर.
म्हणजे अशा प्रकारचे मला खूप अनुभव आले, क कठीण आणि चांगले, आणि ज्याला प्रोत्साहन देणारे खूप चांगले होते ना, म्हणून या गोष्टीकडे मी लक्ष देत गेलो.
हा कठीण प्रसंग आले त्या त्या गोष्ट. हो हो. ग लक्ष
अशा पद्धतीने दुसऱ्या नाटकाची निर्मिती झाली माझी. आणि कारण मला असं तात्यांचं हेच तसं आहे की बेटा लिहित राहा, काही झालं तरी लिहित राहा, म्हणून मी लिहित राहतो.
बरोबर. लिहित राहा. बरोबर बरोबर बरोबर. सर, मग आता वा- हे जे नाटक स्वरूप आहे ते ते तुमच्या काळामध्ये त्यावेळेस होत होतं अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी मध्ये जेव्हा, पण आता हे परत असं चालू झालं पाहिजे का एक नाटक स्वरूप ग्रामीणमध्ये?
त्याचं असं माझं असं मत आहे की हे ग्रामीणमध्ये हे हे आहे ना, हे तिसरं नाटक हे आहे ना, हे जिवंत कला आहे.
हा. जिवंत कला.
आता मी नाटक, सिनेमा, वेब सिरीज ह्याच्यामध्ये सगळ्यांनी हिरो म्हणून किंवा असिस्टंट म्हणून काम करतो.
हा.
मी असिस्टंट डायरेक्टर म्हणून पण काम करतो वेब सिरीजचे.
हा हा बरोबर, वेब सिरीजचे.
याच्यामध्ये ही जिवंत कला आहे,
हा हा.
याच्यामध्ये तुम्ही रिटेक घेऊ शकत नाही. एकदा तुमचं चुकलं तर चुकलं,
नाही. हा बरोबर बरोबर. ती जिवंत कला दाखवायची स्टेजवर.
हां. परंतु तुम्हाला जर पिक्चरमध्ये काम करायचं असेल, वेब सिरीजमध्ये काम करायचं असेल किंवा एखाद्या सिरियलमध्ये काम करायचं असेल, तुम्हाला तीन तीन चार चार वेळा रिटेक घ्यावा लागेल.
ट्रायल, हा ट्रायल होतो त्याचा.
हे जमलं नाही तर मग दुसऱ्यांदा परत तेच करा, परत तेच करा, जेव्हा चांगलं होतं तिथं टेक होतो.
हा बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
पण याच्यात तसं होत नाही.
नाही.
आणि म्हणून आपलं गाव तर फार नाटक वेडं गाव होतं.
हा, नाटक वेडेगाव होतं.
म्हणजे आपल्या गावाला सोंगं व्हायचे, दोन दोन महिने सोंगं चालायचे, महाभारत, रामायण.
हो हो हो. रामायण.
मला हे ते त्यांच्यापासूनही प्रेरणा मिळाली.
हा हा. बरोबर
जेव्हा मी लहान होतो, तिसरी चौथी शिकत होतो, मी तांड्यामधून आमच्या लोकांबरोबर इथं यायचो आणि बघायचो खूप रामायणातले सोंग किंवा महाभारतातले सोंग.
बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
आणि ते माझ्या डोक्यात कुठेतरी की आपण तरी काहीतरी केलं पाहिजे, कारण मला संधी तर मिळालीच नाही, कॉलेजपर्यंत मला संधी मिळाली नाही.
बरोबर. संधी बरोबर बरोबर.
मग जेव्हा मी इरिगेशनला लागलो तेव्हा इरिगेशनमध्ये आमचं नाटक बसलं सासरे बुवा जरा जपून, त्याच्यामध्ये मी डबल रोल केला, म्हणजे हिरोचं काम माझ्याकडेच होतं आणि खुश होते ते लोक सगळे, म्हणजे उच्चवर्णीय लोक होते, मीच त्याच्यामध्ये एक बंजारा होतो आणि तरी चांगलं काम केलं, त्यामुळे लोकांना मला बक्षीस पण दिले.
हा हा. हो हो. बरं. बरोबर बरोबर.
आणि ते आज ते सातत्य चालू आहे. आणि गावात आल्यानंतर मग काय प्रश्नच नाही, गाव आपलं, लोक आपले, पोरं लोक आपले, नंतर ते काय शेवटी आपलेपणा.
हा हा. गाव आपलं, लोक आपले, सर्व काही.
आणि नाटक असो किंवा कोणी कलाकार असो, समोरचा माणूस जर तुम्हाला प्रोत्साहन देत असेल, तुम्हाला शाबासकी देत असेल तर तुमचा हुरूप वाढणार आहे, नाही तर तुमचा हुरूप वाढणार नाही.
बरोबर. बरोबर वाढणार आहे, बरोबर. नाही.
अशा पद्धतीने हे नाटकात चाललं.
बरोबर. तर आपण जे आतापर्यंत आम्हाला सांगितलं आणि आत्ता तुमची ओळख आमच्या चॅनल मार्फत आमच्या प्रेक्षकांना द्यावं अशी आमची इच्छा आहे.
आतापर्यंत माझे साधारणतः अठरा पुस्तकं प्रकाशित झाले आणि त्या पुस्तकांची ओळख करून देणं म्हणजे आता हे माझं पहिलं पुस्तक आहे कर्तव्य.
हो हो. हो, कर्तव्य. बरोबर.
या कर्तव्याला कुसुमाग्रजांनी वाचून माझ्या पाठीवर हात फिरवला, त्यांनी म्हटलं की बाबा चालू ठेव तुझं लेखन, बंद करू नको, अतिशय सुंदर आहे.
हां हां. हो.
त्याच्यानंतर चला चावडीवर,
हां, हां.
चला चावडीत हे पुस्तक आहे, ते वऱ्हाड निघालं लंडनला लंडनला कधी तुम्ही ऐकलं असेल. त्याचे जे प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे सर ते खास या कार्यक्रमासाठी, याच्या प्रकाशनासाठी आपल्या पाचोऱ्याला येऊन गेले.
हां, हां. Pachora.
बाप, हे माझं तिसरं पुस्तक आहे.
हां. हो.
गावातल्या जे आडमुठे गावगुंडांची जी दादागिरी असते <clears throat> ती कशा पद्धतीने चालते <clears throat> आणि येणारे जे शिक्षक आहेत किंवा शिक्षिका आहेत त्यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार केला जातो.
हां, हां, हां. अत्याचार केला. ते हां, पूर्वीच्या काळात.
आता ते कमी झालं म्हणा, पण पूर्वीच्या काळी हां ते जास्त होतं. आता थोडंसं मीडिया आल्यामुळे लगेच कळतं लोकांना, पण पूर्वी काही नव्हतं.
हां, कळतं.
त्याच्यावर हे नाटक लिहिलं आहे.
बरोबर.
म्हणून आपल्याच मित्राला मुलाचा रोल करायला लावतो आणि जी मुलगी येणारी असते त्यासाठी जाहिरात देतो, मुलासाठी आई पाहिजे.
हां, हां. मुलासाठी आई पाहिजे, बरोबर.
त्याची आयडिया काय असते की ती मुलगा म्हणून ती त्याला स्वीकारलं पाहिजे आणि यांनी आई म्हणून त्याला स्वीकारलं पाहिजे, पण याला फक्त जेवण मिळालं पाहिजे. याचा उद्देश याचा उद्देश दुसरा नाही.
जेवण मिळालं पाहिजे. फक्त आईचं हाताचं जेवण पाहिजे बुवा असं म्हणून त्याची इच्छा असते.
बस बस बस. त्यासाठी हे नाटकाची निर्मिती अतिशय विनोदी नाटक आहे.
हां, हां.
हे दोन मित्रांची संघर्षाची कहाणी आहे.
हो, हो.
माणूस दोन प्रकारे कमवतो, एक नीतीने आणि दुसरा अनीतीने.
बरोबर. एक अनितीने, बरोबर.
नीतीने कमवण्याला तुला वेळ तुम्हाला वेळ लागेल, पण तो जो शॉर्टकट पाहतो की मला काही असो लवकर मला श्रीमंत व्हायचं आहे, आणि लवकर श्रीमंत होणारा माणूस आपल्याच मित्राच्या हाताने कसा पकडला जातो.
वेळ लागेल, बरोबर. हां, हां. लवकर श्रीमंत होण्याचा मार्ग.
जो माणूस सत सातत्याने प्रयत्नशील असतो तो पी एस आय होतो, आणि जो त्या मार्गाने गेलेला असतो तो स्मगलिंगच्या ह्याच्यात उतरतो आणि तोच आपलाच मित्र त्याला अटक करतो.
हां, हां. बरोबर. बरोबर. हां, हां.
म्हणजे या याच्यातून एक दाखवायचं होतं मला की माणसाने केव्हाही अनीतीने वागू नये.
वागू नये, बरोबर.
नीतीनेच तुम्ही जर वागलात तरच तुमचं भलं आहे, नाही तर काही खरं नाही आहे.
हो, बरोबर. ते ते हां, त्याच्यामध्ये हां.
याच्यामध्ये मी ते करण्याचा प्रयत्न केला विळखामध्ये. हे बंजारा समाजावर मी लिहिलेलं आहे. याचा प्रत्यक्ष अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे थोडासा, कारण मी या समाजाचा असल्याकारणानं मी या समाजाचा असल्याकारणानं माझ्या समाजाचं काही प्रतिनिधित्व करावं की एक बंजारा आदिवासी स्त्री आपल्या मुलांना शिकवण्यासाठी उपाशी राहून आपले पती दुसऱ्यांकडे सालदारी करतायत, त्यांच्या संमतीने उपाशी राहून रान भाजीपाला खाऊन आपल्या मुलांना शिकवते आणि त्यांना पुढं नेते.
हो, हो, बरोबर. हां, तुम्ही त्या समाजाचे असल्या कारणाने तुम्ही अनुभव घेतला बुवा. <chuckles> हां, हां. करावा बुवा. हां, हां. बरोबर. हो, हो. शिकवते.
हा एक लोकांना एक आदर्श आहे आणि त्याच्यामुळे मला या नाटकाची निर्मिती करावी लागली.
हो, हो. चे निर्मिती करावं लागेल.
आज अनेक मोठ्या लोकांकडनं माझ्या या नाटकावरती प्रतिक्रिया आहे की अतिशय सुंदर नाटक आहे. मी सध्या काढलेलं आहे, याला जास्त दिवस झाले नाही, आज याचं प्रकाशनही झालं नाही आहे.
हो, हो. नाही का?
हां, पण ते कसं आहे, आपल्या गावाचे असल्याकारणानं मी हे तुम्हाला दाखवतोय, हे याच्यासाठी दाखवतोय की मी हे पण लिहिलं आहे की एखाद्या समाजाला न्याय देणं
हो, हो, हो. बरोबर. हो. हां, हां.
म्हणजे एकदमच ते होत नाही, परंतु कमीत कमी हळूहळू शिकल्यानंतर मग पुढे गेल्यानंतर एक महत्त्वाचं आहे.
याचा आपण अनुभव घेतला म्हणून तुम्हाला ती कल्पना सु सुचली की स्वतः घेतला आहे, त्याच्यामुळे ती कल्पना सुचली.
हां, त्याचा अनुभव मी स्वतःच घेतला आहे ना. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर माणूस ज्या वाघासारखा हे फोडणारच.
वाघिणीचं दूध, बरोबर. हां. सगळं चोरी जाऊ शकतं, पण ते नाही जाऊ शकत.
हां, ते तर आहे, त्यासाठी ते आपलं सातत्याने चालू आहे.
चालेल, बरं.
हां, त्याच्यानंतर गेनाई नावाची माझी कथासंग्रह आहे, याच्यावर माझ्या आईचाच फोटो आहे गेनाईचा.
हां, हां. बरोबर.
तर गेनाई ही पहिलीच कथा आहे माझी. तिनं काय हे केलं याचा बराच संदर्भ याच्यामध्ये आहे पंगामध्ये पंगामध्ये.
हां, हां. पंगामध्ये.
आणि हे पुस्तक ठाणेच्या अनघा प्रकाशनकडून माझं प्रकाशित झालेलं आहे.
हो, हो.
याच्यामध्ये एकूण पंधरा कथा आहे. याच्यामध्ये आपल्या आजूबाजूला जे समाज राहतो, कोळी समाज आहे, भिल समाज आहे, म्हणजे अशा समाजाचं मी या ठिकाणी चित्रण केलेलं आहे की हे कशा पद्धतीने राहतात, त्यांचं जीवन कसं आहे, त्यांची गरिबी कशी आहे.
हो. हां, हां. हां. चित्रण केलेले आहे पुस्तकामध्ये. बरोबर. हां.
यातील शिकार नावाची कथा मी एका भिलावर लिहिली आहे, भिल्ल समाजावर.
हां, हां, हां.
ती जर वाचली तर अंगावर काटा येईल तुमच्या, इतका म्हणजे मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी ते पसंत केलं जास्त.
काटा येईल, बरोबर. पसंत केलंय.
हां, तर त्याच्यानंतर लुडो ही जी नाटक आहे लुडो, हे या नाटकाचं भाषांतर आहे,
हां, हां. पंगाचं.
पंगाचं भाषांतर हे बंजारा समाजामध्ये लिहिलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मोठमोठ्या लेखकांनी याला ब्लर दिला आहे.
बरं.
एका फार मोठ्या लेखकाने याची प्रस्तावना लिहिली आहे, जे पंजाब चव्हाण म्हणून आहेत, ती साहित्यातले फार मोठे बंजारा साहित्यातले, आणि ते माझ्या आईला आणि वडिलांना हे पुस्तक मी अर्पण केलेलं आहे.
हो, हो. अर्पण केलंय. बरं. अ- अनुभवातून हे प्रत्येक पुस्तक घडलं थोडक्यात.
सगळे अनुभव मी मला कथा बी जिथे सापडेल
हां, हां.
तिथं ते माझ्या बँकमध्ये राहील समजा, मी ते नोट करून घेतो कुठे न कुठे, आणि बरोबर जेव्हा त्या संदर्भामध्ये काही येईल त्या संदर्भामध्ये मी त्याचा उपयोग करून घेतो.
हां, बरोबर. हां, हां. करत असतो.
हुंड्यावर जे आजकाल चालू आहे आजकाल, हां, त्याच्यावर हे शुभमंगल सावधान हे पुस्तक आहे.
हुंड्यावर आधारित. हां, हां. शुभमंगल.
म्हणजे हुंडा कशा पद्धतीने घेतला जातो आणि समाजामध्ये ठरतं की करार किती द्यायचा, त्याला कॉन्ट्रॅक्ट म्हणतो आपण किंवा त्याला करार म्हणतो.
बरोबर. हो, हो.
मी दोनशे एकावन्न रुपये दिलेले, मी हुंडा घेतलेला आणि माझ्या कुटुंबातला कोणालाही मी हुंडा घेत नाही.
नाही. दिलेलं. बरं.
आज माझ्या कुटुंबातले एकूण सहा जण जवळजवळ फॉरेनला आहेत.
बरोबर.
बंजारा समाजातलं एक या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, अभिमान सांगावंसं वाटतं की ही मुलं का गेली पुढे, की त्यांनी शिक्षण घेतलं, वाघिणीचं दूध प्याले आणि डकार मारत आता विदेशात नोकरी करत आहे.
बस. अभिनय. हां. शिक्षण घेतलं, बरोबर. विदेशात नोकरी करताय.
अभिमानासाठी अभिमानासारखी बाब आहे.
नाही, अभिमानास्पद गोष्ट ही.
हां, आणि चांगल्या लोकांना जमलं नाही, सवर्णीयांना जमलं नाही, ते आम्ही करून दाखवलं केवळ शिक्षणाच्या जोरावर आणि आईवडिलाच्या पुण्याईमुळे.
चांगलं. नाही जमलं, बरोबर. करून दाखव. शिक्षण. बरोबर.
त्यानंतर हे गोवरीतला हिरा नावाचं माझी कादंबरी, छोटी बाल कादंबरी, जे मुलांना, आणि हे महाराष्ट्र शासनाने सगळ्या शाळेमध्ये
बालकथा.
हां.
द्यायचं पत्र दिलेले, गव्हर्नमेंटने पत्रच काढले कोणी.
पत्रच काढलंय. हो.
तर हे जे पुस्तक आहे ही एक गरीब गोवरी, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो आपण, वाळलेलं शेण, त्याची गोवरी, त्याच्यात त्याला हिरा सापडतो आणि त्याच्यानंतर तो राजाला विकायला जातो आणि राजा ते ती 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 काही आणि आपल्या कल्पना जोडून ती गोष्ट केलेली आहे.
हां. शेण शेण बरोबर. हां. पुस्तक रूपाने लिहिली ती. हां.
त्यामुळे हे जे मला आजही त्याचा खूप आनंद वाटतो की तो माणूस माझ्यासमोर आजही फिरतो की ज्यांनी ही गोष्ट मला सांगितली होती.
हां, ही गोष्ट सांगितली ती. बरोबर.
अशा पद्धतीने याचं निर्मित परतफेड, ट्रिपल गेम आणि एक पाऊल पुढे, एक पाऊल पुढेचे प्रयोग होत आहेत.
हां.
ट्रिपल गेमचे मी स्वतः प्रयोग केले. आता सुदर्शनला, पुण्याला सुदर्शन नावाचं एक थिएटर आहे, त्या ठिकाणी हाऊसफुल झालं.
हो. हां, हां. हाऊसफुल झालं.
आणि याची सांगण्याचं गोष्टी सांगण्याचं तात्पर्य असं की जो हिरो मी निवडला होता, मी डायरेक्टर होतो याचा, आणि तो हिरो निवडला होता, तो हिरो ऐनवेळी नाही म्हणून पडला.
हां, हां. याच्यामध्ये. हो. याच्यामध्ये.
आता पुण्याला सादर केलं, तो नाही म्हणला आणि आम्ही तिकडे विकले गेले आमचे.
हां, पुण्याला केला. हां, हां.
अहो मी त्यावेळेस चौसष्ट वर्षाचा होतो, आता मी जवळ अडुसष्ट एकोणसत्तर वर्षाचा आहे. माझ्या जे हिरोईन होत्या दोन, त्या बावीस तेवीस वर्षाचा आणि मी चौसष्ट वर्षाचा हिरो त्यांच्याबरोबर होतो आणि यशस्वी केला प्रयोग.
बरोबर. वा, यशस्वी केला.
म्हणजे त्यांना वाटलंही नाही की मी चौसष्ट वर्षाचा आहे.
बरोबर. <laughs> वर्षाचा आहे.
आणि शेवटी कार्यक्रम संपला हो तेव्हा आभार मानताना मी लोकांना सांगितलं तर लोक तोंडाला बोट घालायला लागले की हा माणूस का कोण आहे, एवढ्या वयात एवढा एवढा ऍक्टिव्ह कसा असू शकतो म्हणून.
हां, हां. कोण आहे? <laughs> बरोबर, बरोबर. ऍक्टिव्ह कसा असू शकतो?
हे मोरगन, मोरगन म्हणजे मोर म्हणजे माझं नाव आणि गण म्हणजे बंदूक.
हां, हां. बरोबर.
माझ्या डोक्यातून ज्या कल्पना निघल्या, त्या गोळ्या निघल्या चारोळी रूपाने, त्या याच्यामध्ये मी निर्देशित केलेलं आहे.
हो, हो. बरोबर. चारोळी रूपाने.
सगळ्यांना आवडतील असं मला वाटतं.
हो, हो.
याचा जरूर तुम्ही अभ्यास करा, वाचा आणि आनंद घ्या.
बरोबर.
झाले जिगरबाज. खेड्यातली मुलं यांचे प्रश्न वेगळे आहेत आणि शहरातली मुलं यांचे प्रश्न वेगळे आहेत.
वेगळी.
तर अशा प्रकारे मी आजपर्यंत
तुम्ही असे तुम्ही खूप सुंदर लेखन केलेले पुस्तक आम्हाला दाखवले आमच्या चॅनलला आणि प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेऊनच तुम्ही हे केले.
नाही आता बऱ्याच ठिकाणी पुस्तकं भेट हो हो तर हे बा नुसतं लिहून लोकांना दाखवण्यापेक्षा
दाखवणं महत्वाचं नाही, पण ह्या गोष्टी अवगत करणं, ह्या गोष्टी तुम्हाला त्या अनुभव आला, अनुभवातून तुम्ही ते शिकत गेले, संकेत देता.
हां ते आपलं काय ते परमेश्वरी संकेत आहे सगळे, आपण काहीच करू शकत नाही त्याला.
बरोबर, बरोबर. तुमचा एक चारोळी संग्रह मोरगन ही चा चारोळी तर आमदार निधीतून ठेकेदाराच्या सौजन्याने गावात पाण्याची टाकी झाली.
हां हां बरोबर आहे.
टेस्टिंगसाठी तिच्यात पाणी भरताच ती कमरेत वाकून खाली आली.
ती कमरेत वाकून खाली आली हेच ना.
तर ही चारोळी तुम्हाला अशी त्यावेळेस कशी कल्पना आली की त्यावेळेस अशी काही घटना झाली का आजूबाजू ग्रामीणमध्ये, किंवा तुम्ही बघितली बाई तर त्याच्यावर तुम्ही हे केली बा असं?
आणि साहित्य लेखन करत असताना किंवा शिक्षकी पेशामध्ये मी असताना मी काही वर्ष राजकारणाच्या पटांगणात पण मी उडी घेतली.
हो, हो, हो.
काही दिवस म्हणजे जवळपास पंधरा एक वर्ष मी या एका पार्टीचं काम केलं.
हां. हो.
आणि त्या काळामध्ये मी आपल्या तालुक्यात ते जवळपास शंभर गावं आहेत, त्या शंभर गावात ते प्रत्येक ठिकाणी मी व्हिजिट दिलेले आहेत.
हो, बरोबर. हां.
कोणत्या न कोणत्या माध्यमातून ते त्यांची कामं करून घेणं, त्यांना मार्ग दाखवणे, अशा पद्धतीने काम केलेलं आहे. असंच आपल्या तालुक्यातील एक गाव की ज्या गावामध्ये आमच्या अगोदर
हो.
आमच्या अगोदरच्या म्हणजे आमदारांनी पैसे दिले, पण ते ठेकेदारांनी ते काम केले नाही.
काम केले नाही, बरोबर.
जेवढे पैसे लावायला पाहिजे तेवढे केले नाही, त्याच्यामुळे त्यांनी ती टाकी बांधली.
बरं, बरं.
पण जेव्हा त्या टाकीमध्ये पाणी टाकलं तर ते खाली टेस्टिंगसाठी टाकलं, म्हणजे टेस्ट करावं लागतं की चालणार की नाही.
हां, हां. टेस्टिंगसाठी टेस्ट करावं लागते टाकी. हां, बरोबर.
ती पाणी टाकताच ती खाली आली.
खाली आली.
त्यावरून ती गोष्ट माझ्या लक्षात होती आणि म्हणून मग ती ती चारोळी लिहिली.
च बरोबर.
आपल्या तालुक्यातलीच घटना आहे आणि ज्या ज्या घटना घडत गेल्या त्या त्या मी मांडत लिहित गेलो.
त्या चारोळी स्वरूपात तुम्ही लिहत गेले. बरोबर, बरोबर.
आणि ते जिवंत घटना आहेत, काही असं हे ओढून तोडून आणलेलं नाही आहेत.
जिवंत घटना आहे. हां, हां, हां. हा अनुभवातून त्या चारोळी तुम्ही तयार केल्या, त्याच्यामध्ये तुमची प्रकाशित होणार आहे काटा म्हणून, काटंबा काटा नावाची.
हां, अनुभवातून. हां, काटा नावाची कादंबरी आमची.
आम्ही ते आता वाचतोय याच्यामध्ये, ते परत परत मराठीमध्ये.
हां, प्रतिलिपी मराठीमध्ये आहे ते. हां
अजून तुम्ही त्याचं प्रकाशन केलं नाही त्या पुस्तक स्वरूपात, ते
हां हां, त्यात म्हणजे अजून पुस्तक रूपाने ते आलेलं नाही, पण पुण्याच्या एका उत्कर्ष प्रकाशना प्रकाशनाने ती प्रकाशनाला घेतली.
आलेलं नाही.
त्यामध्ये एक माणूस पुढे जर जात असेल नेता, तर त्याचा काटा काढून दुसरा कसा पुढे जातो, त्याचं एक उत्तम उदाहरण मी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे.
पुढे जातो, बरोबर. हां हां.
आजपर्यंत खूप लोकांनी मला पसंती दिली आहे की आज आजपर्यंत जवळपास वीस हजार वाचक माझे त्या काटा कादंबरीला आहे कादंबरीला आहे.
त्या काटा याचे कादंब कादंबरीला आहे, बरोबर.
म्हणून मला वाटलं की आता लोक डाउनलोड केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही काटा सर्च करा त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दोन तीन दुसरे काटा आहेत आणि त्याच्यानंतर माझा एक काटा त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे आज हां का बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये मला क्रमशः वाचता येईल. अतिशय सुंदर अशी कादंबरी आहे की अनेक लोकांनी वाचल्यानंतर माझ
सर, आता नवयुवक पिढीला आपला काय संदेश राहील की कादंबरी लिहून याच्या संदर्भात,
नाही, लेखन जर करायचं असेल नवीन पिढीला तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला वाचन महत्त्वाचं आहे.
लेखनमध्ये वाचन महत्त्वाचं.
तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात तुम्हाला लिहावं असं वाटतं त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वाचन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता माझ्या ह्याही घरात बघा, तुम्ही खालच्याही घरात बघा, तुम्हाला पुस्तकं भरलेली दिसते.
हो हो.
मी पुण्यात जिथे राहतो तिथे सगळीकडे माझी पुस्तकं असते. मला जिथे जिथे वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी वाचन करण्याचा प्रयत्न करतो.
वाचन करत बरोबर.
आणि वाचल्याशिवाय तुम्हाला काही जमणार नाही.
बरोबर.
जर तुम्हाला पुस्तक लिहायचं असेल की आपलं पुस्तक लोकांना आवडलं पाहिजे, लिहून लिहून बरेच लिहितात, ते पुस्तक रद्दीत जातात.
हो बरोबर.
त्यापेक्षा तुम्ही लिहिलेलं किती सकस आहे, किती चांगल्या लोकांनी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्या बाबतीत कोणी तुमच्या लेखनाची कोणी प्रशंसा केली का, हे महत्त्वाचं आहे.
हो हो. बरोबर.
तोंडावर प्रशंसा करणारे नको आहे, पण खरोखर तुम्ही जर चांगलं लिहिलं असेल तर लोकांना ते आवडतं.
बरोबर. ते आवडतं.
आणि अनुभवातून तुम्ही जर लिहित असाल तर ते अधिक चांगलं असतं.
हां, अधिक चांगलं.
हां, आणि जे नवीन साहित्यिक कोणाला जे आहे आज, त्यांनी याचा उपयोग आज मीडिया वाढल्यामुळे तुम्हाला अनेक हे तुम्हाला अनेक
हां.
जे चॅनल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लिहिता येतं,
लिहिता येतात, बरोबर. चॅनलमध्ये त्याच्यामध्ये लिहिता येतात, बरोबर.
अनेक चॅनलमध्ये तुम्हाला लिहिता येतं, तुम्हाला बक्षीस पण मिळवता येतात.
हं. विशेष केलं पाहिजे, बरोबर.
पण ते केलं पाहिजे ना. तुम्ही करणार नाही तर मला लिहायचं म्हटलं की जमत नाही. त्यासाठी तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे आणि लोकांचं एक चांगल्या लेखकाचं मार्गदर्शन तुम्हाला आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हळूहळू लिहिता येईल, एकदमच तुम्हाला लिहिता येणार नाही.
बरोबर. बरं.
सुरुवातीला तुम्हाला टला ट पला प अशा प्रकारे तुम्ही लिहिणार, पण हळूहळू हळूहळू ते स हे सरावाने ते होतं आणि ते केलं पाहिजे आपण.
हां, लिहावं लागेल, बरोबर. हो हो.
जर तुम्हाला लेखकच व्हायचं असेल, कवी व्हायचं असेल, जे व्हायचं असेल, लेखक, कादंबरीकार, कवी, नाटककार, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं असेल त्या क्षेत्रातला अभ्यास तुमचा महत्त्वाचा आहे.
हो. हो. महत्त्वाचं आहे, बरं. धन्यवाद सर, तुम्ही आज आमच्या चॅनलला वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला एक मुलाखत दिली, तुमचे आम्ही धन्यवाद मानतो.
आपण मला बोलवून माझी मुलाखत घेतली त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.
हां. हो, धन्यवाद.
धन्यवाद.